पहा किती मस्त मोकळी मोकळी झाली आपली मेथीची भाजी, पाहू शकता तुम्ही. डब्यावर पण मस्त दिल्या जाते, लेकरं शाळेत जातात ना कोणी, टिफिनसाठी मस्त हा डब्यावर भाजी दिल्या जाते. तर चला आपली भाजी पण मस्त तयार आहे आता. आता गॅस करतो बंद, झाकण ठेवून घेऊ. हॅलो हाय, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मी संजीवनी. आमचा आरूपा काय कलाकारी करू राहिला, आमच्या आरूची फक्त एक वेळ कलाकारी पा पा जादू करू राहिला तो, ऐकत काहीच नाही.
मम्मा आता काय मी काय करतो,
अम्मा कर न दाखव काय करतो तू.
एक सुका गिलास घेतो ना, करतो ना.
सुका गिलास पाहिजे. आमच्या आरूनं काय केलं, एक मेणबत्ती घेतली, ती मेणबत्ती पेटवली आणि त्या प्लेटीतनी लगेच पाणी टाकलं. इजली रे, पेटव डबल. आता पाहू आपण हा काय करते तर, पण आता सध्या मेणबत्ती तर इजली एका परी.
दुसरी मेणबत्ती आण ना. का
आरामशीर टाक रे. हा बस बस इजून जाईन बस. आता काय करत बापा रे, आता ठेवू राहिला गिलास.
पाणी पाणी भिजते
गिलास ठेवला बा आता यानं. हे पा आपोआप पाणी याच्यातलं गिलासात जाते. गेलं का रे सबन?
गेलं
पा किती सारे पाणी होतं रे याच्यात नाही, पा सबन गेलं पाणी, काहीच नाही राहिलं, काहीच नाही पाणी राहिलं.
पा चुकलं.
थांब रे, पाहू दे रे मला, थांब. हे पा काहीच पाणी नाही राहिलं, इकून दाखव. हे पा सर्व पाणी गिलासात गेलं, काहीच नाही राहिलं, एकदम कोरडं कोरडं झालं. पा थांब रे, हात काढ रे. हे पाय काहीच पाणी नाही, पाय सर्व रिकामं झालं. आता पाहू दे बरं, काढ बरं.
आता पा
हो रे,
पण भुजलं भुजलं
आ भुजला.
सुका गिलास घे ना.
अशी आमच्या आरूची जादू आहे. कशी वाटली तुम्हाला आमच्या आरूची जादू नक्की कमेंट करून सांगा. ते तर चला आता मी मेथीची भाजी करतो ना सगळ्यात पहिले.
मेथी मेथी
मेथीची भाजीसाठी मेथीची भाजी खुडून घेतो. जे अर्धी मी खुडली होती, आता अर्धी तुमच्या समोर खुडून दाखवतो.
दक्षा अजून का माझी आपल्या सुका गिलास आहे
हे मेथी जी आहे की नाही, फक्त याचे असे समोरचे समोरचे पानं घ्यायचे, जे कवळ्या कवळ्या अशा दांड्या असतात ना ते घ्यायचे आहेत.
कसा
असे पानं सर्व घ्यायचे.
थांब थांब वेगात तसंच पाहिजे.
हे बाय, हे जे झाड आहे ना आपलं मेथीचं, तर त्याचे फक्त असे पानं पानं कवळ्या दांड्या घ्यायच्या आणि हे काळी बाकीची फेकून देऊ अशी. तर चला आता मी सर्व अशाच मेथीचे झाडं जे आहेत त्याचे असे पानं पानं कवळे कवळे काढून घेतो, हे बाकीचे टाकून देतो. तर चला आता सर्व मेथी खुडून झाली. सर्वेशनं शेंगदाणे आणले, आपल्या मेथीच्या भाजीला शेंगदाणे लावायचे आहेत, त्यासाठी शेंगदाणे पण आणले.
मेथीच्या भाजीसाठी मस्त मी अशी मेथी निवडून घेतली, साईडनं ठेवू. एक कांदा घेतला, लसूण घेतला. जास्त साहित्य काही पाहिजे नाही आपल्याला. आपला रोजचा मसाला, हिरव्या मिरच्या घेतल्या. तर सर्वात आधी मी काय करतो, मेथीची भाजी धुवून घेतो. हे पहा, मेथी तसं पाणी टाकून ठेवलं आणि एका इकडे मी शेंगदाणे पण भाजून घेतो. शेंगदाणे भाजेपर्यंत हे मेथीची भाजी अशी पाण्यातच राहू देतो. यानं काय होते, जे मेथीले माती लागलेली असते ना, तर ते सर्व निघून जाते, पाण्यातनी मुरून जाते. त्यासाठी असंच ठेवून देतो. तर तोपर्यंत मी गॅस ठेवला, गॅस चालू केला, त्याच्यावर तावा ठेवला. आता शेंगदाणे भाजून घेतो. शेंगदाणे भाजेपर्यंत एका इकडे मी मिरच्या पण कापून घेतो. मिरच्या मी थोड्याशा जाड्या जाड्या कापतो, काहून की ते मला आवडत नाहीत, <laughs> बाजूनं काढत असतं, नाही तर बारीक बारीक केल्या तरी पण चालतात. जास्त नाही भाजायचे, फक्त तेवढ्यापुरते डाग लागू द्यायचे आहेत, नंतर काढून घेऊ. तोपर्यंत एक साईड कांदा पण कापून घेतो मी बारीक बारीक. असा बारीक बारीक कांदा कापून घेतला. आता हा आपण साईडनं ठेवून देऊ. एका इकडे लसण काढून घेतो. लसण पण काढून घेतला. हे पहा, लसणाच्या पाकळ्या अशा 8-9 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. आपले शेंगदाणे पण एका इकडे मस्त भाजल्या गेले, काढून घेऊ. आता गॅस बंद केला. आता हे शेंगदाणे जे आहेत ना, ते मी बारीक करून घेतो. शेंगदाणे जे आहेत की नाही, आता हे बारीक करून घेतो. म्हणजे जास्त बारीक नाही करायचे आहेत आपल्याला, जाडसरच ठेवायचे आहेत. तर चला आता मस्त शेंगदाणे पण मी बारीक केले, दिसत असतील तुम्हाला. जास्त बारीक नाहीत केले, थोडेसे जाडसर ठेवले. चला, आपलं साहित्य पूर्ण तयार झालं. तोपर्यंत मेथी पण मस्त भिजली. हे पहा, अशी खाली तुम्हाला माती दिसतच असेल, असं मातीचं पाणी तयार होते. आता हे पाणी आपण फेकून देऊन मेथी बाजून ठेवून कापून घेऊ. मेथी अशी बारीक बारीक कापून घेऊ, हे पहा अशी. आणि कधी पण काय करायचं, मेथी धुतल्याच्या नंतरच कापायची, आधी नाही कापायची. जास्त बारीकही नाही केले तर चालते, साधारण अशी मध्यम कापून घ्यायची. हे पहा, मेथी पण मस्त कापली. आता हे बाहेर साईडनं ठेवून देऊ. आता फोडणी देऊन देऊ आपण. सर्वात आधी तेल टाकून घेऊ. तेलाला मस्त गरम होऊ देऊ. 2 माप तेल टाकलं बरं मी. मस्त तेल पण गरम झालं. आता त्याच्यावर जिरं घेऊ टाकून. थोडंसं जिरं टाकल्याच्या नंतर कांदा घेऊ टाकून, त्याच्यातच मिरच्या पण घेऊ, जे कापल्या होत्या ना आपण मिरच्या, आता ते परतून घेऊ मस्त. कांदा मस्त लाल होईपर्यंत परतून घेऊ. कांदा मस्त परतला गेला, थोडासा लालसर होत आला, त्यातनी टाकू आता चवीपुरतं मीठ. मीठ जास्त नाही टाकायचं बरं, नाही तर मग खारट होते भाजी, त्यासाठी थोडंसं आधी टाकून पाहायचं.
हळद पण टाकली. आता परतून घेऊ मस्त. हळद आणि मीठ तेलातनी मस्त झाली पाहिजे ना, त्यासाठी परतून घेऊ थोडंसं. कांदा मस्त परतला गेला, लालसर झाला, कांद्याचा वास पण मस्त येऊ राहिला. आता लगेच काय करून घेऊ आपण, याच्यातनी कापलेली मेथी टाकून घेऊ अशी. लसण विसरली होती मी टाकायचं, आता लसण घेऊ टाकून, कारण की लसण मा पाठीच्या मागं ठेवला होता मी, तर लक्षच नाही. आता थोडंसं आधी एक साईड जे तेल कांदा होता ना त्याच्यात मी परतून घेऊ मस्त लसण. लसण टाकाच लागते, लसणानं मस्त चव येते आपल्या मेथीच्या भाजीची, त्यासाठी लसण एका बरी बातच भाजल्या जाते, काही वांदा नाही लसणाचा. आता सर्व मिक्स करून घेऊ, असं सर्व असं परतून घेऊ, एकजीव करू. आणि नंतर याच्यात काय करू आपण, शेंगदाणे टाकून देऊ, असे परतून घेऊ मस्त एकजीव झाले पाहिजे तसं. तर मेथीची भाजी झाली आपली, एकजीव पण झाली. आता काय करू, थोडंसं वाफ निघेपर्यंत फक्त झाकण ठेवायचं आहे, जास्त नाही ठेवायचं आहे आपल्याला. आणि मेथीत पाणी नाही टाकायचं बरं, मेथीला आधीच पाणी सुटते म्हणून पाणी नाही टाकायचं. आता फक्त काहीतरी मिनिट मी झाकण ठेवलं, फक्त वाफ निघेपर्यंत. काढू. बाकी ती मस्त मोकळी मोकळी झाली आपली मेथीची भाजी, पाहू शकता तुम्ही. डब्यावर पण मस्त दिल्या जाते, लेकरं शाळेत जातात ना कोणी, टिफिनसाठी मस्त हा डब्यावर भाजी दिल्या जाते. तर चला आपली भाजी पण मस्त तयार आहे आता. आता गॅस करतो बंद, झाकण ठेवून घेऊ.
दुकान घ्या. अबे तू का क्या चीज माचिस टिकली झालं. कोणते नो नो हे कोणी हे कोणी हे कोणी हे कोणी मूर्ती बनवायले, मूर्ती केली.
कुठून आणलं, कोणत्या बोळातून आणलं?
हाय, किती काढला.
मम्मा पप्पा.